चारठाणा स्वयंपाकी करणाऱ्या महिलेच्या हाताने केली जादू. महिलेने नसत्याच पोळ्या व उडीद डाळ बनवली, मुलांना खायला मिळाले दूध पोहे मटकी. जळगाव जिल्ह्यातील चारठाणा येथील अनोखा प्रकार. स्वयंपाकी करणाऱ्या महिलेच्या हाती जादूची छडी. तिने बनवता उडीद डाळ मुलांना खायला मिळते दूध पोहे, कोणाला मुंटी तर कुणाला भाजी पोळी तर कुणाला वटाणे तर कुणाला पांढरा भात तर कुणाला खिचडी. आम्ही स्वतः पाहणी केली तर किचन हे बंद अवस्थेत दिसून आलं. तांदळात अक्षरशः उंदराच्या लेंड्यायुक्त तांदूळ दिसून आलं. याला म्हणायचं तरी काय, तर उडदाची डाळ ज्या कोणाला अधिकाऱ्यांना माहिती आहे अशा अधिकाऱ्यांनी चारठाणा प्राथमिक माध्यमिक आश्रम मुलामुलींचं वसतिगृह या ठिकाणी येऊन असा प्रकारचा प्रकार आहे ते घडत असून वसतिगृहात पटावर निवासी मुलं मुली आहेत, रहिवाशी मुलं आणि मुली नाही तर शासनाची फसवणूक करत असून याची शासनाने चौकशी करावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होते. हा सर्व प्रकार आम्ही कॅमेऱ्यामध्येही कैद केला असून तशी चौकशी करण्यात यावी अशी विनंती वीर साहेब यांना करण्यात येणार आहे. नाहीतर 2 दिवसात विविध संघटनेच्या मार्फत कलेक्टर ऑफिसला APS अध्यक्ष शरद बाविस्कर व इतर पदाधिकारी उपस्थित होऊन मुलांना भेट दिली असता चारठाणा आश्रम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात असा प्रकार हा दिसून आला आहे. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jalgaon.
Krishna Menkar.
बरं, सकाळी काय मेनू होता नाश्त्यासाठी, काय खाल्लं आज?
कालडी.
आज
नाही, आज आज बेटा.
आज खिचडी.
बरं. आणि दुपारी जेवणात
डाळ आणि पांढरा भात.
कशाची डाळ होती बेटा?
ते मुंगाची.
ओके. आणि तू वसतिगृहाला राहतो का घरी जातो?
घरी जातो.
इथे का राहायला का अपडाऊन करतो?
अ
राहायला इथंच का अपडाऊन करतो? नाही, कुण्या गावाला असतो तू?
अपडाऊन करतो. मी इथेच राहतो पण बाहेरून येतो.
या गावातच राहतो का?
हा.
नातेवाईक आहे का तुझे कोणी?
अ हा.
कोणी नातेवाईक आहे इथे? नातेवाईक आहे तुझे?
कोण राहतं इथे तुझं?
नाही, इथं माझी आई वडीलच आहे.
बरं
हे गाव तुझंच आहे का?
हा.
बरोबर, चालेल.
सपना भागवतपूरकर.
बरं, सगळ्या नाश्त्यामध्ये काय खाल्लं?
एक डाळ पालक.
डाळ पालक. आणि दुपारी जेवणात?
खिचडी.
खिचडी. ओके. शाळेमध्येच खाल्लं नाही? शाळेमध्ये जेवलीस ना?
हो.
ओके. आणि तू इथे राहते का अपडाऊन करते?
अपडाऊन.
कुठल्या गावाला राहते?
इथेच राहते.
आईवडील इथे?
गावाकडे पण तिकडे बाहेर आहे.
आईवडील तिथे राहता का? बरोबर, चालेल. हां,
हॉस्टेलला नाही माहीत सर मला. आहे लय भरपूर आहे.
तू राहतोय का इथे आता?
कुठे?
हॉस्टेलला थांबतोय ना?
हो.
बरं, काय जेवण केलं तू?
तर वाटाण्याची भाजी
आणि
आणि भात.
पोळी?
पोळी सकाळी भेट.
आता भात होता?
सकाळी. हा, भात.
बरोबर. वेळेत जेवण भेटतं का?
हो.
आज काय खाल्लं?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी. आणि त्या म्हणतात त्यांनी उडदाची डाळ बनवली.
काय नाव आहे दीदी तुझं?
जया संदीप दामोदरे.
बरं, किती मुली सोबत?
3.
तीन जणी का? ओके. बरं, सकाळी काय नाश्ता होता?
पोळे आणि दूध.
पोळ्या आणि दूध. आणि आता काय जेवले?
आता मुंगट्याची भाजी आणि भात.
ओके. का उडदाची डाळ जेवले?
नाही.
चपाती?
भात आणि मुंगट्यांची भाजी.
ओके.
घरी.
घरी जातात का? इथे थांबत नाही? इथे सुविधा नाही आहे का?
सुविधा आहे ना, पण आम्ही इथं राहता आणि
मग का का राहता नाही?
किती मुली राहता?
आम्ही गावातली आहेत तर आम्ही घरी जाता आणि जे हॉस्टेलचे आहे ते इथंच राहतात.
किती राहता इथे मुली?
तरी 20-30 राहत असतील.
इथे का?
हां.
त्यांच्यासोबत का?
मुलीसोबत मॅडम आणि मुलांसोबत सर राहता.
हो.
पण
मी मग सगळे धरून.
असं आहे का? ओके.